मंडळी, आजकाल ॲक्च्युअल शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून बुडणाऱ्या लोकांपेक्षा शेअर मार्केटच्या नावाखाली एक का डबल स्कीममध्ये पैसे गुंतवून कंगाल होणाऱ्या लोकांची संख्या समाजात अधिक आहे. त्यात अगदी घरकाम करणाऱ्या कामवाल्या बाईपासून ते मोठमोठ्या उद्योजकांपर्यंत सगळ्यांचाच समावेश आहे. आपण वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या शेअर मार्केटचे स्कॅम्स बाहेर काढलेत, पण अजूनही अनेक लोक स्कॅमरच्या तावडीत सापडतच आहेत. तुमचे पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवून अगदी काही महिन्यातच डबल करून देतो असं कोणी म्हटलं रे म्हटलं की माणसं त्या स्कॅमरच्या बोलण्याला पागलीच म्हणून समजा. अशाच पद्धतीनं हजारो लोकांना गंडवून शेकडो कोटी रुपयांची फसवणूक करून भालचंद्र आष्टेकर ही व्यक्ती गेल्या काही महिन्यांपासून गायब झाल्याचा आरोप काही गुंतवणूकदारांनी केला आहे. आणि ती फसवणूक गेल्या तीन वर्षांपासून चालू असल्याचंही संबंधित लोकांनी माध्यमांना सांगितलंय. त्यातूनच फसवणूक झालेले लोक भारतीय विद्यापीठ पोलीस चौकीमध्ये गुन्हा नोंदवण्यासाठी गेले असता पोलिसांनी सुद्धा त्यांचा गुन्हा नोंदवायला टाळाटाळ केली आहे असं समाज माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांवरून समजत आहे. आमिषाला बळी पडून आमची चूक झाली, त्यामुळे आमची फसवणूक झाली, पण आता आम्हाला न्याय द्यावा एवढी एकच मागणी फसवणूक झालेले लोक करतायत. पण मंडळी, नेमका हा प्रकार काय आहे आणि भालचंद्र आष्टेकर या व्यक्तीनं sai indus मार्केटिंग कंपनीच्या माध्यमातून शेकडो लोकांना गंडवल्याचा आरोप का होतोय, त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, झी चोवीस तास या वृत्तवाहिनीने साई इंडस मार्केटिंग कंपनीद्वारे फसवणूक झाल्याचा आरोप करणाऱ्या लोकांची प्रतिक्रिया घेतली. गुंतवणूकदारांनी केलेल्या आरोपांनुसार तीन चार वर्षांपूर्वी पुण्यातील धनकवडी भागात भालचंद्र आष्टेकर या व्यक्तीनं साई इंडस मार्केटिंग या नावाची शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणारी कंपनी स्थापन केली होती. पुढं त्या कंपनीच्या एजंट्सनी म्हणे गुंतवणूकदारांना वेगवेगळी आमिष दाखवली. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून अवघ्या काही महिन्यातच तुम्ही डबल प्रॉफिट कसं मिळवू शकता याबद्दल सांगून एजंट्सनी गुंतवणूकदारांना भुरळ पडली अशी माहिती संबंधितांनी दिली आहे. त्याशिवाय शेअर मार्केटमध्ये काही झालं तरी कंपनी तुमची मूळ रक्कम बुडू देणार नाही, तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत जेवढी आहे तेवढी शंभर टक्के रक्कम परत मिळेल असाही विश्वास देऊन आष्टेकर यांनी लोकांना रितसर ॲग्रीमेंटचा कागद दाखवला होता अशी माहिती मिळते. पुढे पीडित गुंतवणूकदारांच्या म्हणण्यानुसार साई इंडस कंपनीनं लोकांना पीडीसी चेक सुद्धा दिले. तसंच अनेक गुंतवणूकदारांना रो हाऊस किंवा फ्लॅटचं आमिष दाखवून त्यांच्याकडून पंचवीस टक्के रक्कम वसूल केली आणि बाकीची पंच्याहत्तर टक्के रक्कम आम्ही भरू अशीही आश्वासनं दिली होती. त्यामुळं आमच्यासह अनेक भोळ्या भाबड्या लोकांनी आष्टेकर यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. सुरुवातीला काही जणांना त्यांनी पहिल्या दोन वर्षांमध्ये जसं सांगितलं होतं तशा पद्धतीने रिटर्न्स सुद्धा दिले.
त्यामुळं लोकांच्या त्यांच्या कंपनीची चांगली पब्लिसिटी झाली, पण हीच त्यांच्या स्कॅमची स्ट्रॅटजी होती. ठराविक लोकांना डबल ट्रिपल पैसे मिळवून द्यायचे आणि त्यांच्यामार्फत माउथ पब्लिसिटीनं आणखी लोकांना गुंतवणूक करायला भाग पाडायचं, असा आरोप अनेक गुंतवणूकदारांनी केला आहे. दरम्यान पुढे त्यांनी केलेल्या आरोपांनुसार ज्यांना रिटर्न्स मिळाले त्यांच्या सांगण्यावरून इतर गुंतवणूकदारांनी कंपनीत गुंतवणूक केली. त्यांचा आष्टेकरांच्या कंपनीवरचा विश्वास वाढला होता, म्हणून आमच्यासारख्या लोकांनी मिळालेले रिटर्न्सचे पैसे आणि आणखी काही रक्कम पुन्हा त्यांच्या स्कीममध्ये गुंतवले. शिवाय आम्ही आमचे नातेवाईक आणि मित्रमंडळी यांनाही कंपनीत गुंतवणूक करायला सांगितली. अशा प्रकारे आष्टेकरांच्या कंपनीत हजारो लोकांनी करोडो रुपयांची गुंतवणूक केली असे आरोप गुंतवणूकदारांनी केले. त्यांच्यापैकी एक जणानं अशी माहिती दिली की गुंतवणूक करणाऱ्यांमध्ये अगदी घरकाम करणाऱ्या गरीब कामवाल्या बाईपासून ते मोठमोठ्या उद्योजकांपर्यंत अनेकांचा समावेश होता. त्यांच्या कंपनीचे बारा, सोळा आणि वीस महिन्यांचे वेगवेगळे गुंतवणुकीचे प्लॅन्स होते. त्या वेगवेगळ्या प्लॅन्समध्ये अगदी हजार रुपयांपासून ते लाखो आणि करोडो रुपयांपर्यंत अनेकांनी गुंतवणूक केलेली आहे. दोन एक वर्ष या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या, पण गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये पहिल्यांदा कंपनीकडून गुंतवणूकदारांना पैसे देण्यास लेट झालं. त्याबद्दल लोकांनी विचारणा केली तेव्हा कंपनीनं ऑफिस ऑडिटचं कारण सांगून वेळ मारून नेली. पण डिसेंबर नंतर कंपनीकडून पैसे देण्यास परत टाळाटाळ चालू झाली आणि या वर्षाच्या जानेवारीपासून तर कंपनीनं गुंतवणूकदारांना कोणतेही रिटर्न्स दिले नाहीत. रिटर्न्स सोडा, त्यांची मूळ गुंतवणुकीची रक्कम सुद्धा परत करायला नकार देऊ लागली आहे, अशी संतापजनक प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. दरम्यान लोकांनी पुढे केलेल्या आरोपांनुसार गुंतवणूकदारांचा तगादा बघून तीन एप्रिल पासून कंपनीचे मालक आष्टेकर कुणालाही काही न सांगता फरार झाले. त्यानंतर एकदा आष्टेकरांनी झूम मीटिंगवर सर्व लोकांना सांगितलं की मला शेअर मार्केटमध्ये लॉस झालेला आहे, पण मी तुमचे सर्वांचे पैसे जुलै शेवटापर्यंत तुम्हाला परत देईन. पण आता ऑगस्ट संपत आला तरी अजूनपर्यंत कोणालाही कोणत्या पद्धतीची भरपाई मिळालेली नाही. तेव्हापासून आष्टेकर सुद्धा फरार आहेत. त्या संदर्भात गुन्हा नोंदवण्यासाठी गुंतवणूकदारांनी पोलिसांकडे कित्येक विनंत्या केल्या, तक्रार अर्ज दिले, पण पोलिसांकडून त्यांना कोणताही प्रतिसाद मिळाला नसल्याचं गुंतवणूकदार सांगतायत. दरम्यान काही गुंतवणूकदारांनी इकॉनॉमिक ऑफिस विंगमध्येही तक्रार अर्ज दिले, पण तिथूनही त्यांना कोणताच आशादायक रिस्पॉन्स मिळालेला नाही असं सांगितलं जात आहे. आम्ही अमिषाला बळी पडून आमची चूक झाली व आम्ही फसलो, पण आता आष्टेकर या व्यक्तीवर प्रशासनानं गुन्हा नोंदवून योग्य ती कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा अशी सर्व गुंतवणूकदारांची मागणी आहे. मंडळी, सांगली, सोलापूर, सातारा, नगर, लातूर, छत्रपती संभाजीनगर नंतर पुण्यातल्या या आष्टेकरच्या sai indus share market घोटाळ्यानं गुंतवणूकदारांची झोप उडाली आहे. आजकाल शेअर मार्केटबद्दल असलेल्या लोकांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन अनेक जण लोकांची वेगवेगळ्या माध्यमातून आर्थिक फसवणूक करत आहेत. सध्या लोकांनीच आपल्या पैशांबद्दल जागरूक राहणं, गुंतवणुकीबाबत आर्थिक साक्षर होणं ही काळाची गरज आहे. निदान तुमच्या कष्टाच्या पैशावर डोळे ठेवून वावरणाऱ्या बोक्यांची या जगात अजिबातच कमी नाही. सगळ्या गोष्टींची शहानिशा करूनच आणि खास करून बँक किंवा पोस्टात गुंतवणूक करणं कधीही उत्तम, जोपर्यंत तुम्हाला share market, म्युच्युअल फंड्सचं ज्ञान येत नाही तोवर. बाकी तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीतल्या कुणाला कुणी असा शेअर मार्केटच्या नावाखाली गंडा घालण्याचा प्रयत्न केलाय का? याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.